पुण्याच्या मध्यभागी आहे तळजाई टेकडी, ज्याला सरकारने वाईल्ड लाईफ रिझर्व्ह म्हणून घोषित केले आहे. आणि याच टेकडीवर आहे तळजाई मॅन्शन, जे पुण्याच्या टॉप हॉन्टेड प्लेसेसमध्ये येते. एकेकाळी खूप सुंदर असलेले हे मॅन्शन आज खंडर बनले आहे. आपण आज या मॅन्शनची पूर्ण स्टोरी या व्हिडिओमध्ये जाणणार आहोत. पण त्याआधी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आता सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच मिस्टिरियस आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मी नेहमी घेऊन येत असतो. बऱ्याच वर्षांपूर्वी तळजाई टेकडीवर एक प्रतिष्ठित आणि संपन्न कुटुंब राहत होतं. त्या कुटुंबाचे कुटुंब प्रमुख विजय देशमुख हे एक व्यापारी होते. त्यांचं हे घर नंतर व्हील हाऊस म्हणून ओळखलं जाऊ लागलं. घराचं नाव व्हील हाऊस का पडलं याबद्दल अजूनही मतभेद आहेत. पण काही जण सांगतात, विजय देशमुखांनी एका मोठ्या कोठाराच्या आवारात असलेल्या दगडी चाकांमुळे या घराचं नाव व्हील हाऊस ठेवलं. व्हील हाऊस हे एक त्या भागातलं प्रतिष्ठित घर होतं, पण कुटुंबाच्या संपन्नतेमागे एक रहस्य होतं. विजय देशमुखने त्यांच्या व्यवसायासाठी या घराच्या मागे एक अघोरी पूजा केली होती असे सांगितले जाते, ज्यामुळे त्यांना चांगलेच यश मिळाले. या पूजेसाठी त्यांनी एका निरपराध तरुण मुलीचा बळी दिला होता. त्या बळीनंतर तळजाईच्या परिसरात अनेक विचित्र घटना घडू लागल्या होत्या. असे म्हणतात की त्या बळी दिलेल्या मुलीचा आत्मा त्या परिसरात भटकू लागला. त्यानंतर देशमुख कुटुंबात वाईट घटनांची सुरुवात झाली. एकामागे एक दुर्घटनेत विजय देशमुखांच्या मुलांचा मृत्यू झाला आणि त्यांची बायको मानसिक रोगी झाली. नंतर तिने आत्महत्या करून आपला जीव दिला. हे बघून विजय देशमुखांना आपल्या कृत्याचा पश्चाताप झाला आणि ते आपली सर्व संपत्ती सोडून अज्ञात ठिकाणी निघून गेले. नंतर व्हील हाऊस पूर्णपणे रिकामं झालं. या घराच्या जवळपास राहणाऱ्या लोकांनी आपापले अनुभव सांगताना सांगितले की अनेक वेळा त्यांना या घरातून विचित्र आवाज येतात, तर रात्रीच्या वेळेस घराच्या खिडकीतून प्रकाश येताना दिसतो आणि घराच्या खिडक्या दरवाजे आपोआप उघडतात आणि कोणी आतमध्ये चालताना दिसते. एकदा तळजाई टेकडीवर काही तरुण गप्पा मारत फिरायला गेले होते. ते टेकडीच्या मुख्य मार्गावरून चालत असताना त्यांना एका बाईचा मोठमोठ्याने रडण्याचा आवाज आला. त्या आवाजामागे जात ते व्हील हाऊसजवळ पोहोचले आणि त्यांनी बघितले की घराच्या खिडकीत एका पांढऱ्या आकृतीसारखं काही दिसत आहे. ते बघून ते तिकडून पळून गेले. तर एका वृद्ध माणसाचं म्हणणं आहे की तो सकाळच्या वेळेस हिल्सवर फेरफटका मारायला गेला होता, तेव्हा त्याचा पाय घसरला आणि एका दुर्गम रस्त्याला तो लागला, तर त्याला समोर ते व्हील हाऊस दिसलं आणि जेव्हा त्याने मागे वळून बघितलं तर एक काळी छाया उभी होती. ते बघून तो बेशुद्ध झाला आणि जेव्हा त्याचे डोळे उघडले तेव्हा तो टेकडीच्या पायथ्याशी होता, जिथे काहीजण त्याच्या मदतीला आले.
असंच एक तरुण ग्रुप ॲडव्हेंचर म्हणून व्हील हाऊसमध्ये गेले होते आणि कॅमेरा सोबत नेऊन तिकडे रेकॉर्डिंग करायला त्यांनी सुरुवात केली. अचानक त्यांना हवेत विचित्र गारवा जाणवू लागला, जसं तिकडे कोणती अदृश्य व्यक्ती उपस्थित होती. घरातील दगडी चाक अजूनही तिथे उपस्थित होतं आणि ते एका धाग्याने बांधलेलं होतं. अचानक तो धागा जोरजोरात हलू लागला आणि ते चाक आपोआप फिरू लागलं. हे बघून ते घाबरून तसेच पळत सुटले. आजही तळजाई टेकडीवर जाणारे लोक त्या मॅन्शनजवळ जाण्याचं टाळतात, तर काही लोक धाडसीपणा दाखवण्यासाठी रात्रीच्या वेळेस व्हील हाऊसला जाण्याचा प्रयत्न करतात, पण हे घर त्यांच्यामधलं धाडस काढून घेतं. काही जणांना घराजवळ आल्यावर आतून ओरडण्याचा आवाज ऐकू आला आहे, तर काही जण समोर दरवाजा उघडबंद होताना दिसल्याचे सांगतात. यामुळे काही तपासकर्त्यांनी आपले यंत्र घेऊन तिकडे जाऊन तपासही केला आहे. त्यात त्यांनी सांगितले की त्यांना घराच्या आत चुंबकीय क्षेत्रात बदल जाणवले आहेत आणि जी पण शक्ती त्या घरात आहे ती खूप मजबूत आहे. हे घर आता एक खंडर झाले आहे आणि तळजाई मॅन्शन म्हणून फेमस आहे. मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.